प्राथमिक शिक्षणाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी व शालेय शिक्षणातील विद्यार्थ्यांची गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीच्या शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या शाळा व शासन अनुदानित शाळांतील सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तके पुरवण्याकरिता केंद्र शासनाकडून मंजुरी प्रदान करण्यात आलेली आहे. Armori तालुक्याअंतर्गत एकूण 129 शाळांमधील 11,094 लाभार्थी विद्यार्थ्यांना सन 2024-25 या वर्षामध्ये पाठ्यपुस्तके वितरित होणार आहेत. आज दिनांक 18/5/2024ला गटसाधन केंद्र Armori येथे पाठ्यपुस्तकं प्राप्त झालेली आहेत आणि सदर पाठ्यपुस्तके हे शाळा स्तरावर दिनांक 21/5/2024 व तदनंतर लगेचच वितरित करण्यात येतील आणि पहिल्या दिवशी सगळ्या विद्यार्थ्यांना पुस्तकं प्राप्त होतील असं.